शांतता ठेवा सरकार. हा बोला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याची बायको शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आली. म्हातारीचा पोरगा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोचा पोरगा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोचा पोरगा पोरगाचा घोडा शेकोटीला आला. असं बघा. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोचा पोरगा पोराचा घोडा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोचा पोरगा पोराचा घोडा घोड्याचं शिंगरू शेकोटीला आलं. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोचा पोरगा पोराचा घोडा घोड्याची शेपटी शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको म्हाताऱ्याचा पोरगा पोऱ्याचं घोड घोड्याची शेपटी शेपटीचं केस शेकोटीला आलं. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोचा पोरा पोऱ्याचा घोडा घोड्याचं शिंगरू शिंगरूची शेपटी शेपटीवरचा माशी शेकोटीला आली. म्हातारा म्हाताऱ्याची बायको.